स्त्रीरोग तज्ज्ञांनी बनवलं जगातलं पहिलं युनिसेक्स कंडोम, पुरुषांसह महिलांनाही वापरता येणार. कंडोम किती रुपयाला मिळणार पहा. जगातला पहिला युनिसेक्स कंडोम तयार झाला असून आता पुरुषासह स्त्रिया सुद्धा या प्रोटेक्शनचा वापर करू शकतात. मलेशियातील स्त्रीरोग तज्ज्ञांनी अशा प्रकारचे गर्भनिरोधक तयार केल्याचे सांगितलं जात आहे. हे गर्भनिरोधक तयार करत असलेल्या डॉक्टरांनी सांगितले की हे तयार करण्यासाठी मेडिकल ग्रेड साहित्याचा वापर करण्यात आला आहे. साधारणपणे या साहित्याचा वापर जखमेच्या ड्रेसिंगसाठी केला जातो. या युनिसेक्स कंडोमचे नाव वांडालिफ युनिसेक्स कंडोम असं आहे. वैद्यकीय पुरवठा करणारी मलेशियन कंपनी ट्विन कॅटलिस्टचे स्त्रीरोग तज्ज्ञ जॉन तांगिंग चिन यांनी सांगितले की या कंडोमच्या मदतीने लोक जन्मदरावर नियंत्रण ठेवू शकतात. याशिवाय यौन सुरक्षाही होईल. जॉन तांगिंग चिन यांनी सांगितले की हे साधारण कंडोम प्रमाणेच असून यात चिकटणारी कव्हरिंग आहे. ही कव्हरिंग महिला आणि पुरुषांच्या प्रायव्हेट पार्ट्सना चिकटते. याचा एक्स्ट्रा प्रोटेक्शनमुळे जास्त संरक्षण मिळते. हा चिकटणारा पदार्थ कंडोमच्या एका बाजूला लावण्यात आला आहे. याला दोन्ही बाजूंनी वापरता येऊ शकत. वांडालिफ युनिसेक्स कंडोमच्या एका डब्यात दोन कंडोम असतात. याची किंमत चौदा रुपये नव्याण्णव रिंगिट म्हणजेच दोनशे एकाहत्तर रुपये आहे. हे बनवण्यासाठी पॉलियुरेथेन नावाच्या पदार्थाचा वापर केला होता. पॉलियुरेथेन खूप मजबूत, पातळ, लवचिक आणि वॉटरप्रूफ आहे. असते तज्ज्ञांच्या दाव्यानुसार यापेक्षा जास्त चांगली सुरक्षा कोणतीही गर्भनिरोधक देऊ शकत नाही. वांडालिफ युनिसेक्स कंडोमची चाचणी सुद्धा करण्यात आली होती. बाजारात डिसेंबरपर्यंत हे लॉन्च केले जाणार आहे. तुम्ही कॅटलिस्टच्या वेबसाईटवर जाऊन हे कंडोम विकत घेऊ शकता. जॉन यांच्यामध्ये सुरक्षा आणि जन्मदर नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीने हे उत्तम कॉन्ट्रासेप्टिव्ह आहे. यामुळे नको असलेली गर्भधारणा आणि सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज सुद्धा नियंत्रणात ठेवता येऊ शकतात. बातमी आपल्याला कळलीच असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.